नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला आता आरोहीच्या टिफिनची इथे तयारी चालू आहे आणि मॅडमची आजची फरमाईश आहे, मम्मा मसाला भेंडीच पाहिजे. मी तिला प्रॉमिस केलेलं की संध्याकाळी तुला मसाला भेंडी बनवून देते बाळा, कारण सकाळी खूप घाई गडबड असते. तर बोलली नाही, मला आत्ताच पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे. तर इथे बघा मी छान तीळ भाजून घेत आहे. मसाला भेंडी आरोहीला प्रचंड आवडते, सोबत मला भेंडी कशीही दिली तरी मी आवडीने खाते, पण आरोहीला मात्र मसाला भेंडी खूप आवडते. आणि मुलांना कसं आपण त्याच्या आवडीचं टिफिनवर दिलं की टिफिन डेफिनेटली संपून येतो. आरोहीला छान छान खायला आवडतं आणि मला तिला छान छान बनवून खाऊ घालायला आवडतं, कारण पिहू म्हणजे खूप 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 नखरे असतात पिहूचे. खूप साऱ्या गोष्टी पिहू खात नाही, त्यामुळे त्याच्या कधी अशा खास फरमाईशच नसतात. त्याच्या असल्या तरी फक्त काहीतरी स्वीट बनवण्याबाबतच्या असतात किंवा फ्रेंच फ्राईज, त्याला असं काही आवडतं. आणि इथे बघा मी छान भेंडीचे काप करून घेत आहे आणि त्यांना असं मधातून फक्त एक चिरा मारत आहे आणि अशा प्रकारे सर्व भेंडी मी इथे कापून घेणार आहे. ही भाजी चवीला खरंच खूप छान लागते, फक्त मसाला वगैरे करावा लागतो, त्यात वेळ जातो. तर बघा इथे माझी भेंडी चिरून झाली आणि इथे मी बघा तीळ, खोबरं आणि शेंगदाणे साल काढून घेतली. सोबतच इथे कांदा चिरला छान मोठा एक आणि आपल्याला अद्रक घ्यायचं आहे, सोबतच 8-10 लसूणच्या पाकळ्या. तर हे आपलं सर्व मसाल्यामध्ये जाणार आहे. सोबतच त्यामध्ये आपल्याला मीठ, तिखट, हळद, मसाला आणि थोडीशी जिरेपूड हे सर्व आपल्याला छान मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आणि या मसाल्याचं जे टेक्स्चर आहे ते थोडंसं रवाळ असू द्यात, म्हणजे छान भाजी बनते. तर बघा इथे माझा मसाला काढून झाला. आता भेंडीमध्ये हा भरून घ्यायचा आहे. आणि ही भाजी करताना मला सर्वात जास्त कंटाळा हे भेंडीमध्ये मसाला भरायचा येतो, खूप वेळ लागतो. आणि इतकी घाई होती सकाळी, म्हणजे नाश्ता पण बनवायचा, सोबत भाजी, आरोहीची तयारी करायची, त्यामुळे खूप घाई होते. तेव्हा अशा भाज्या सकाळी करायचं मी बऱ्याचदा टाळते, पण शाळा असली की आरू नेहमीच या भाजीची फरमाईश करते.
तर इथे माझ्या बघा सर्व भेंडीच भरून झाल्या आणि बघा कशा मस्त असा मसाला भरलेला आहे मी त्यात. त्यानंतर शेगडीवर छान तेल गरम करायचं आणि या भाजीसाठी ना तेल थोडं जास्त लागतं तरच ही भाजी छान व्यवस्थित शिजते आणि चव खूप मस्त लागते. थोडंसं तेल जास्त टाकलं, त्यासोबत मोहरी आणि कांदा भरपूर टाकला. छान एक मोठा कांदा घेतलेला मी आणि तो अगदी बारीक चिरला आणि छान तो थोडासा ब्राऊन होत आला की त्यात भेंडी टाकली आणि भेंडी छान आपल्याला परतून घ्यायची आहे. मी भेंडीच्या भाजीवर कधीच झाकण ठेवत नाही, कारण त्याला मग ती चिकट होते त्यामुळे. आणि बघा 5 मिनिटात छान आपली भाजी अशी शिजून आली आणि हा दिसत बघा किती छान आहे. आज तर माझा नाश्ता तर मी कॅन्सलच करणार आहे, डिरेक्टली जेवण करणार आहे. आणि बघा भेंडी छान शिजत आली की नंतर आपल्याला जो काही उरलेला मसाला असतो ना तो यात टाकायचा असतो. हा मसाला जर आपण आधी टाकला ना तर मसाला जळून जातो, त्यामुळे मी छान भेंडी शिजत आली की त्यानंतर हा मसाला टाकते. आणि तुम्हाला दिसत असेल काय मस्त अशी भेंडी दिसत आहे. आणि ही अशी भाजी ना जर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये केली नाही तर भेंडी मस्त कुरकुरीत होते आणि कुरकुरी भेंडी तयार होते हाच मसाला यूज करून. पण बघा इथे तुम्हाला दिसत आहे माझी भाजी मस्त दिसत आहे आणि चवीला तर काही विचारायलाच नको, खूप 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 टेस्टी लागते ही भाजी. तर चला आरोहीच्या आवडीची भाजी झाली, आरोही शाळेत गेली आणि खाली गेल्यानंतर आमच्या बिल्डिंग खाली खूप मस्त असं जांभळाचं झाड आहे, तिथने मला हे जांभूळ आणून दिले तिने. बस यायला 5-10 मिनिट वेळ होता. मी छान वॉश केलेत आणि मस्त त्यावर मीठ टाकलं. मला जांभळं मीठ टाकून खायला खूप जास्त आवडतात आणि जांभूळ फक्त याच सीझनमध्ये मिळतात, नंतर वर्षभर मिळत नाहीत. आणि जांभूळाला पोषणतत्वाचा खजिना म्हटलं ना तरीही काही हरकत नाही, कारण जांभळामध्ये कॅलरीज असतात भरपूर, व्हिटॅमिन सी तर 18% असते. जर तुम्ही 100 ग्रॅम जरी जांभळं खाल्ले ना त्यातनं 18% तुम्हाला व्हिटॅमिन सी मिळतं. त्यानंतर potassium, magnesium, phosphorus, thiamine, carotene, folic acid म्हणजे खूप सारी पोषणतत्व असतात जांभळामध्ये. आणि जांभूळ खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिन खूप फास्ट वाढतं, सोबत डायबिटीजच्या पेशंटसाठी तर जांभूळ खरंच रामबाण इलाज आहे. सो भरपूर जांभूळ खा सीझनमध्ये. सो चला आता आम्ही निघालोत बाहेर आणि इतकं आभाळ आहे आज, भयंकर गच्च आभाळ आलेलं आहे. 9:45 वाजलेले आहेत तरी असं वाटत आहे सकाळचे 6 वाजलेत की काय, पण पावसाचा काही पत्ताच नाही.
आणि आज पुन्हा आमचा बाजाराचा नंबर लागलेला आहे, तर आम्ही चाललेलो आहोत बाजारात. आणि थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे, नेमकं खाली आलोत आणि पाऊस चालू झाला.
आणि आता प्लीज तुम्ही पिहूलाही बघा हां, कारण पिहू बोलत आहे मम्मा प्लीज आम्हालाही दाखव. आणि बाहेरचं वातावरण बघा, इतकं प्रसन्न करणारं आहे खरंच. आणि छान सर्वीकडे हिरवी कच्च झाडं दिसत आहेत. आणि हे दोघं बघा छान गप्पा करत निघालेत. आणि या रस्त्याने ना सर्व म्हणजे 7 ते 8 जांभळाची झाडं आहेत आणि खाली जांभळंच जांभळं पडलेली आहेत. पण जांभळं खूप नाजूक असतात आणि खाली पडली की लगेच फुटतात. इथे गवतावर वगैरे पडलेली छान राहतात, पण रोडवर जी पडतात ना ते फुटतात आणि खराब होतात. चला तर आत्ता आम्ही आलेलो आहोत मार्केटमध्ये आणि सर्वात आधी माझं लक्ष गेलं या फुलांवर. इतकी मस्त फुलं दिसत होती ही. आणि इथे बघा काही हँगिंग्स पण आहेत, खूप सुंदर अशी, काही मण्यांची आहेत, काही पॉम्पॉम बॉलची आहेत. खूप मस्त वाटलीत मला ही, अशी सेम माझ्याकडे आहेत, तरी मी बघितली हातात घेऊन, खूप साऱ्या चौकशा केल्या, भावात पण कमी जास्त केलं, पण घेतलं एकही नाही, कारण माझ्याकडे ऑलरेडी होते. तर बघा हा असा आमचा पारसचा बाजार भरतो. तर बाजार घेतला आणि घरी आली. घरी आल्यावर माझं पहिलं काम असतं की सर्व बाजार मी व्यवस्थित काढते आणि सर्व भाज्या वॉश करून घेते. तसं मी भाज्या कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही, व्यवस्थित त्या धुवून घेते, कारण त्यामध्ये माती वगैरे भरपूर लागलेली असते किंवा काही भाज्यांमध्ये अळ्या पण असतात. आणि हा दुधी भोपळा बघा 25ला मला फक्त हा एक मिळाला. बापरे, भाज्यांचे भाव तर जसे आकाशाला भिडलेले आहेत, सोन्यापेक्षा महाग होतात की काय भाज्या असं वाटायला लागलेलं आहे. म्हणजे कोणतीही भाजी घ्या 30 रुपये 20 रुपये पावच्या खाली तर येतच नव्हती. तर तरी बऱ्याच भाज्या आणल्यात मी आणि आत्ता छान व्यवस्थित वॉश करून ठेवते, म्हणजे कसं होईल 1-2 तासात त्याचं सर्व पाणी झरून जाईल आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवता येतील. तर भाज्या धुतल्यानंतर मी 1-2 तास छान अदर कामं केली आणि त्यानंतर बघा इथे मी सांबार वगैरे कट करत आहे. मी नेहमी सांबार अशा प्रकारे छान बारीक कट करून घेते आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे दररोज भाजी घेताना मला तो कट करावा लागत नाही. तर इथे अगदी बारीक असा मी कट करते आणि एका बाउलमध्ये छान सुती कापड टाकते आणि सुती कापडामध्ये सांबार ठेवते. तर अशा प्रकारे जर आपण सांबार ठेवला ना तर 8 दिवसही आपल्या सांबाराला काहीही होत नाही, अजिबात खराब होत नाही तो आणि फ्रेश राहतो. तर आणि इथे तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी काय करते आहे, तर ह्या आहेत सीड्या आणि हा आहे पाईप. याच पाईपापासनं मी 2 ते 2.5 वर्षापूर्वी हा असा वास बनवला होता, खूप सुंदर बनला होता आणि माझा तर खूप जास्त फेवरेट होता. पण पिहू नेहमी पॅसेजमध्ये स्केटिंग करतो आणि एक दोनदा स्केटिंगचे त्याला धडक लागली, सोबत गाड्यांची धडक लागली आणि एकदा तर आईच्या हाताने पण तो पडला आणि तुटला. तो मी एक दोनदा रिपेअर केला तरीसुद्धा मग त्याची वॉलपुट्टी नेहमी नेहमी पळत होती. सो आत्ता मी तो पूर्ण त्याची वॉलपुट्टी काढली, छान स्वच्छ केला आणि त्याच्यापासून पुन्हा मला तसाच वास आता बनवायचा आहे. आणि इथे बघा, हे माझं किचनचं बेसिंग आहे आणि याची साईडला जे सिमेंट लावलेलं होतं ते तुटलेलं आहे. त्यातनं पाणी गळतं आणि असं खाली येतं आणि इतकं घाण होत आहे खाली. हा पाईप मी 2 दिवसापूर्वीच क्लीन केलेला तरीही इतका घाण झाला. तर म्हटलं आत्ता बस, आत्ता हे मलाच रिपेअर करावं लागेल, कारण 3-4दा अहोंना सांगितलं त्याची कंप्लेंट द्या. आमच्याकडे कंप्लेंट दिली की 1-2 दिवसात येतात आणि रिपेअर करून जातात, तरीसुद्धा यांनी कंप्लेंट दिलेली नाही. 3-4दा सांगूनही शेवटी हे काम मीच हातात घेतलं. तर इथे मी जी काही सिमेंट निघत होतं ते काढून टाकलं आणि त्यानंतर हे बिर्ला व्हाईटचं सिमेंट आहे माझ्याकडे, हे मी छान थोडं थोडं पाणी टाकून मला इथे भिजवून घ्यायचं आहे. आणि भिजवताना अतिशय कमी पाणी लागतं म्हणून मी अतिशय थोडं थोडं पाणी टाकून इथे हे भिजवत आहे. आणि सिमेंट बाउलमध्ये कमी आणि साईडलाच जास्त सांडलं माझ्याच्यानी. सो चला नंतर ते सर्व क्लीन करेल. तर इथे माझं सिमेंट बनवून झालं आणि सिमेंटमुळे हात खराब होतात, त्यामुळे तुम्हाला जर असं काही काम करायचं असेल तर तुम्ही नक्कीच ग्लोव्ज यूज करा. पण आता मला खरंच फार जास्त कंटाळा आलेला आहे, त्या आता मी ग्लोव्ज शोधणार पण नाही आहे. सरळ मी हातानेच इथे सिमेंट लावायला सुरुवात केलेली आहे. आणि या कामाला काय जास्तीत जास्त 5 मिनटं लागलेत मला हे सिमेंट अशा प्रकारे लावायला. आणि ग्लोव्ज घातले ना तर मला तरी असं वाटते की माझं काम करायचं स्पीड कमी होतो, त्यामुळे मी इथे हातानेच सर्व बेसिंगला व्यवस्थित जिथे जिथे जास्त मला असं वाटलं छिद्र आहेत किंवा जिथलं सिमेंट जास्त निघालं तिथे अगदी व्यवस्थित लावलं आणि सर्वीकडेच मी लावून घेतलं, कारण पुन्हा तोच प्रॉब्लेम नको. आणि रात्रभर हे छान आपल्याला सुकू द्यायचं आहे. हे काम सकाळी होतच नाही, करता येतच नाही, कारण दिवसभर आपल्याला किचनच्या बेसिंगचं खूप जास्त काम असतं. तर बघा इथे माझं सिमेंट आता व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि त्यानंतर एका छान कपड्याने मी हे आजूबाजूचं क्लीन करून घेणार आहे, कारण सिमेंट लवकर मग निघत नाही कडक झालं की. त्यामुळे कपड्याने छान अशा प्रकारे आपण स्वच्छ करून घेतलं की कसं नंतरचा त्रास वाचतो आणि ते घाणही दिसत नाही. तर इथे माझं हे खूप मोठं असं काम होतं ज्याचं मला 8 दिवसापासून लोड होता. यांना कितीदा म्हटलं कंप्लेंट टाका, पण हे कंटाळा करायचे आणि टाकल्यानंतरही ते लोकही यायला 3-4 दिवस लागतात आणि त्याचा त्रास मला सहन करावा लागत होता, कारण पाणी सर्व घाण खाली येत होतं, त्याच्यासोबत रेती पण यायची आणि खूप घाण होऊन जायचं. म्हटलं रोज रोजच्या त्रासापेक्षा हा एका दिवसाची मेहनत परवडली. सो इथे बघा छान माझं सिमेंट सर्वीकडे लावून झालं आणि सिमेंट मी इथेही थोडं वरच्या साईडलाही लावून घेतलं.
सो चला, आणि सिमेंट लावल्यानंतर ना हात खरंच 3-4दा तरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. शक्यतो ग्लोव्जच यूज करा, नसतील तर हाताने केलं तरी चालेल, कारण असे छोटे मोठे कामं लगेच होतात आणि लगेच हात खराब होत नाहीत. तर मी इथे 3-4दा छान स्वच्छ हात धुवून घेतलेत आणि त्यानंतर छान हात कोरडे करायचे आणि भरपूर तेलाने हाताला मालिश करायची, कारण सिमेंटने हात खूप लवकर ड्राय होतात आणि जास्त जर वेळ आपण काम केलं तर ते फाटतातसुद्धा. तर मला काय मी 5 मिनटंच काम केलेलं, त्यामुळे मी लगेच अशा प्रकारे जे पॅराशूट ऑइल असते आपलं त्याने हाताला व्यवस्थित मालिश करून घेते आणि ते छान स्किनमध्ये मुरलं पाहिजे, म्हणजे स्किन खूप चांगली नरिश मॉइश्चराईज झाली पाहिजे, म्हणजे ती ड्राय होणार नाही किंवा आपले हात फुटणार नाहीत. आणि तसंही आपले हातच जास्तीत जास्त काम करत असतात, त्यामुळे दिवसातून एकदा नाही तर आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारे जर पॅराशूट ऑइल लावून आपण छान हाताला व्यवस्थित मसाज दिली ना तर हात छान रिलॅक्स फील करतात, त्यामध्ये जे काही पेन असेल ते निघून जातं, थकवा निघून जातो आणि छान हाता फ्रेश होतात, मॉइश्चराईज होतात. सो चला तर मग आजचा ब्लॉग इथेच संपवते आणि आवडला असेल तर प्लीज नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान ब्लॉगसोबत. बाय, टाटा.